नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पोलीस भरतीचा एक महत्त्वाचा घटक म्हणजे एस आर पी एफ भरती प्रक्रिया. एस आर पी एफला एक हजार पाचशे एकोणनव्वद जागा आहेत, लक्षात ठेवा. आणि या एस आर पीचं वीस ग्रुप आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल की एकोणीस ग्रुप आहे, पण एस आर पीचं एक नवीन ग्रुप झाल्यामुळं आता वीस ग्रुप झाले आहेत. या वीस ग्रुपपैकी तेरा ग्रुपला जागा आहेत आणि सात ग्रुपला जागा नाहीत. आणि एस आर पीचा जी वीसवा ग्रुप आहे, वरणगावचा ग्रुप, जो तालुका भुसावळ जिल्हा जळगावला आहे, त्याचं विशेष बाब म्हणजे आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मंजुरी मिळाली होती आणि लगेच त्याच्या जागासुद्धा डिक्लेअर झाल्या. दोनशे एक्क्याण्णव जागा जाहीर झाल्या आहेत, लक्षात ठेवा. एक वेगळी बाब आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना एस आर पी वरणगावला जाहिरात आलेली ही सुद्धा माहीत नाही. विशेष बाब लक्षात ठेवा, एस आर पी ला दोनशे एक्क्याण्णव वरणगावला जागा आहेत. त्या दुसरे एक विशेष बाब एस आर पीमध्ये लक्षात ठेवा की एस आर पी ग्रुप अठरा आहे ना, जो काटोला नागपूरचा, तिथं स्पष्ट सूचना दिलेली आहे की फक्त गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या तीन जिल्ह्यातल्या स्थानिक उमेदवारांनाच अप्लाय करता येणार, बाकीच्या उमेदवारांना तिथं अप्लाय करता येणार नाही. या ठराविक विशेष बाबी विद्यार्थ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर सह्याद्री अकॅडमीने एक पोलीस भरतीची टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. सत्तर टेस्ट आणि सत्तर रुपये अशी स्वस्तमध्ये एक टेस्ट लॉन्च केलेली आहे. निश्चितपणे विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. ती टेस्ट तुम्ही जॉईन करा, तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आहे, तुम्हाला निश्चित फायदा होईल. धन्यवाद.